ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज नमस्कार अवकारिका अवकारिका हा संस्कृत शब्द आहे याचा अर्थ होतो कचरा पेटे कचराकुंडी इंग्लिशमध्ये आपण डस्टबिन म्हणतो ठीक आहे सिनेमा जसं आता बोललो सिनेमा हा स्वच्छता कामगार स्वच्छता पर्यावरण पर्यावरण संवर्धन याच्यावर पूर्णपणे आधारित आहे हा सिनेमा आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा आहे कारण प्रेझेंट सिच्युएशन बघता किंवा फ्युचरसाठी हा सिनेमा खूप माईलस्टोन ठरणार आहे या सिनेमामध्ये बऱ्याच गोष्टी आपण दाखवल्या जे लोकांच्या माइंडसेटमध्ये पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असणार आहे विदाऊट एनी क्रिटिक्स ऑन सिस्टम कोणत्या लोकांवर आपण कोणत्याही टीका केलेली नाही आहे एकदम शांतपणे सिनेमा सुरळीतपणे एक सिनेमॅटोग्राफीच्या हिशोबाने खूप एंटरटेनमिंग मॅनरमध्ये चांगले म्युझिक असलेले चांगले गाणे असलेले हा सिनेमा आपल्यासाठी येतो एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा आम्ही आमचं बोलणं झालंय कदम सर्जेत त्यांना आम्ही पत्र वगैरे दिलेत तशी तशी प्राथमिक चर्चा झालेली आहे इवन आता जे स्वच्छ भारतचे हेड आहेत आपले नवनाथ सर महाराष्ट्राचे त्यांनीही त्यांनीही याबद्दल आमची चर्चा केलेली आहे त्यांनीही आम्हाला चांगले आश्वासन दिलेत आणि आता सध्या आता जे गाणं आहे कैलाशकर यांचं हे स्वच्छ भारत मिशन सेंट्रल गव्हर्नमेंट यांनी रिव्ह्यूला घेतलेलं आहे गाणं पण त्यांच्याशी माझं बोलणे झालेले त्यांनी असं म्हटलं की सिनेमा जर हा चेंज घडून आणू शकत आहे तर डेफिनेटली हा फार मोठी ही फार मोठी अचीवमेंट असणार पूर्ण इंडियासाठी so, यामध्ये विराट मडके कलाकार आहेत मेन रोलमध्ये त्यानंतर राहुल फलटणकर आहेत विनोद खुरुंगड आहेत रोहित पवार आहेत त्यानंतर उन्नती माने अजून त्या जी आता पोस्टर लागलेलं आहे वैभवी कुठे त्यामध्ये जे कार्यबाबा गाणं त्यामध्ये अतिशय सुंदर तिने काम केलेलं आहे त्यानंतर डॉक्टर नितीन लोंडे प्रफुल कांबळे पंकज धुमाळेत असे बरेच आता काही ज्युनियर्स वगैरे चांगल्या पद्धतीने काम केलं त्याने पिक्चर पूर्ण झालेलं आहे शूट हे पिंपरी चिंचवड भागात झालेलं आहे हा तो एक इलिमेंट आहे त्यामध्ये बापले बिच्चर एक इलिमेंट आहे स्ट्रेस आउट झालेला बाप तिचं ते बोलणं आहे आणि गाणं ऑलरेडी हे झालेलं आहे म्हणजे एअर झालेलं आहे तो तुम्हाला रेडबर्ड म्युझिक आहे त्या चॅनलवर तुम्हाला गाणं बघायला मिळेल प्रेक्षकांना अपील कर की हा सिनेमा बघा बघा कारण हा सिनेमा आत्ताच्या घडीला आणि फ्युचरसाठी फार महत्वाचा आहे कारण आज जे बघतो ना आपण आपण ज्या वातावरण राहतो आणि ज्या वातावरणाला आपले पोषक घटक आहेत ते निघून चाललेले आहेत आपणच आपण म्हणतो चॅरिटी बिगिन ॲट होम आपणच स्वतः कुठेतरी सुधारलं पाहिजे आता एकशे चाळीस कोटी जनतेला सांगणार कोण सिनेमेच ट्रेंडिंग असतो कधी पण सिनेमाला अशी कथा लागते की कथा बघितल्यानंतर खूप बदल घडतो तो बदल घडवण्याचा काही अवकारिका मध्ये आलेला आहे आणि यू सर्टिफिकेट आहे सगळ्यात महत्त्वाच्या मुलांमध्ये जो चेंज पाहिजे ना ऍक्च्युली ते तुम्हाला म्हणजे मुलांपर्यंत हा सिनेमा जर पोहोचला तर तिथून आपल्याला तो चेंज मिळेल जो आपल्याला समाजासाठी इम्पॉर्टंट राहील